जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे ताल सुरांचे. रसिक हो, ज्यांनी बनवलेल्या ऑर्गनला संपूर्ण भारतभरातच नव्हे तर परदेशातही मागणी आहे, असे सुप्रसिद्ध ऑर्गनवादक उमाशंकर अर्थात बाळ दाते आपल्या भेटीला येत आहेत मैत्र हे ताल सुरांचे या मालिकेत.
ऑर्गन साधारण एक सव्वाशे वर्ष या सांगीतिक दुनियेवर ऑर्गनने भरपूर राज्य केलेलं आहे. साथीला माझे गुरुजी उदय गोखले होते आणि त्या दिवशी ऑर्गन या वाद्याचे स्वर पहिल्यांदा माझ्या कानावर पडले आणि हार्मोनियमपेक्षा हे काहीतरी वेगळं वाद्य आहे याची जाणीव झाली आणि त्याच्यानंतर तिथून पुढचा प्रवास सुरू झाला.
हां, वेगळं आहे.
प्रसारण रविवार दिनांक एकोणीस मे रोजी रात्री साडेआठ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक सव्वीस मे रोजी सकाळी दहा आणि सायंकाळी पाच वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा सत्तर वर्षांची.